जालन्यात मागील तीन ते चार दिवसांपासून गायब असलेल्या तरुणाचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळला. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील देवळी तांडा येथील घटनेनं एकच खळबळ. अमोल किसन राठोड वयवर्ष सत्तावीस असं मयत तरुणाचं नाव. जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर, ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर, शिवसेना शहरप्रमुख विष्णू पाचफुले यांनी नातेवाईकांची घेतली भेट. घनसावंगी पोलिसांकडून घटनेचा तपास सुरू. आज दिनांक सव्वीस मे रोजी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात मागील तीन ते चार दिवसांपासून गायब असलेल्या तरुणाचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत आढळून आला आहे. जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील देवळी तांडा इथं ही घटना घडली आहे. अमोल किसन राठोड वयवर्ष सत्तावीस असं मयत तरुणाचं नाव असून या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. जालन्याच्या माणेगाव वाडी तांडा येथील अमोल राठोड हा तरुण मागील तीन ते चार दिवसांपासून गायब होता. त्यानंतर त्याचा मृतदेह देवळी वाडी तांडा इथं एका विहिरी शेजारी संशयास्पद अवस्थेत आढळून आला. जिल्हा सामान्य रुग्णालयात जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर, ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर अंबेकर, शिवसेना शहरप्रमुख विष्णू पाचफुले, मेघराज चौधरी यांनी नातेवाईकांची भेट घेतली आहे. यावेळी देवळी तांडा येथील ग्रामस्थांनी मयत तरुणाचा मृतदेह जालना येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उत्तरीय तपासासाठी पाठवून या घटनेची कल्पना त्यांनी पोलिसांना दिली. या घटनेचा पुढील तपास आता घनसावंगी पोलिसांकडून सुरू करण्यात आला आहे.
घडली ती एवढं सांग.
घटना अशी घडली की आम्हाला तीन चार दिवसापासून आमचा जो भाऊ आहे, बंधू आहे, ते त्या आम्हाला म्हणजे माहीत नव्हतं कुठे काय आहे. आणि अचानक तिकून एक कॉल आला आणि सांगितलं गेलं की इथं तुमचा मृतदेह पडलेला आहे. आणि त्यांनी आम्हाला त्या घटनास्थळी बोलवलं आणि पण बोलवण्याच्या आधी ते मृतदेह रुग्णालयात आणलेलं गेलं होतं तिथं आणि त्या रुग्णामध्ये त्यांना आणण्यात गेलं. आणि तिथं आम्ही ज्यावेळेस सगळे गेलो त्यावेळेस तिथं एकही पोलीस प्रशासन नव्हतं आणि कोणताही डॉक्टर वगैरे कोणतंही हे नव्हते तिथं. आणि आम्ही ज्यावेळेस त्यांना मा मागणी केली की बाबा आम्हाला आमच्या मृतदेहाला आम्हाला जालन्यामध्ये शिफ्ट करायचं आहे, त्यावेळेस त्यांनी आम्हाला असं सांगितलं की आता काहीच होत नाही, सकाळी तुम्ही न्या यांना. आणि आम्हाला तिथं अशी त्यांच्यावर म्हणजे संशय आहे की आरोपीवर की त्यांनी त्यांना बोलून त्यांची हत्या केलेली आहे तिथं त्या घटनास्थळी. आणि प्रशासनाने याच्याकडं नि- म्हणजे काळजीने लक्ष करून आरोपींना लवकरात लवकर पक- अटक करण्यात यावी आणि त्यांना तोपर्यंत आम्ही इथून मृतदेह पण नेणार नाही. आणि आमची अं, म- मागणी आहे आणि अं, आमची अ, शिफारस त्यांनी लवकरात लवकर
मागणी
दखल घ्या.
तिथं दाखल घ्यावी.
काय नाव आपलं? पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन.
आकाश राठोड.
घटना ही राजनी परिसरामध्ये अ, घनसावंगी तालुक्यात देवळी हा गाव आहे. देवळी तांड्यामध्ये ही घटना घडलेली आहे. आम्हाला एका फोन कॉलद्वारे, आपल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या फोन कॉलद्वारे आम्हाला ही घटना कळाली. त्यावेळेस आम्ही तिथे गेलो असताना त्या आमच्या अगोदरच <clears throat> त्यांनी राजनी पी पी एस सी आपलं ग्रामीण रुग्णालय इथे आणून मृतदेह ठेवलं होतं. त्यांनी आम्हाला त्या मृतदेहाचं काहीही दाखवलं नाही. आमची प्रशासनाला एवढीच मागणी आहे की पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर गुन्हा दाखल करून जे सदरील आरोपी आहे, त्यांनी जी आमच्या मुलाची हत्या केलेली आहे, त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी.
तात्काळ
तर त्यांना तात्काळ अटक करून त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. त्यांच्या त्यांना चांगलं कठोर प्रशासन व्हावं, ही आमची मागणी आहे.
एल सी एल सी मार्फत पोलीस
जोपर्यंत त्या जोपर्यंत आपले माननीय एस पी साहेब यांच्या हातून ती चौकशी पूर्ण होत नाही किंवा जोपर्यंत त्या सदरील आरोपीला अटक कर करीत नाही, तोपर्यंत आम्ही सदरील मृतदेह हे काही आमच्या ताब्यात घेऊन त्याचा काही अंत्यविधी करणार नाही, ही आमची प्रशासनाला मागणी आहे.
मूर्ती
काय नाव आहे त्या म- त्यांचा खून झाला त्यांचं नाव?
आम आम्हाला
अमोल किसन राठोड हे सदरील मृताचे नाव आहे.
न- कुठले आहे ते?
ते मानेगाव तांडा नंबर एक इथले, तालुका जिल्हा जालना.